श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 15 जानेवारीला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. हा रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे चालते. तसेच नव्या नवरीला वाण देण्याची देखील प्रथा आहे. तर नव्या नवरीला कोणते वाण द्यावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. भारतीय संस्कृतीत हा सण आपापसातील कलह विसरून प्रेमभाव वाढवण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक जीव तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणून जवळ येतो. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले आहे. संक्रांतीने संकरासूर दैत्याचा वध केला अशी कथा आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत अथवा करिदिन असे म्हटले जाते. या दिवशी देवीने किंकरासुराला ठार मारले. हा प्राकृतिक उत्सव आहे, म्हणजे प्रकृतीशी ताळमेळ साधणारा उत्सव. दक्षिण भारतात हे पर्व थई पोंगल नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीला महिला वर्ग नवीन साडी घालतात. तसेच नव्या नवरीला देखील नवीन साडी आणि हलव्याच्या दागिन्यांचा साज शृंगार करतात. ही एक परंपरा आहे. तसेच महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाण वाटतात. एकमेकांना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे. लग्नानंतरची 5 वर्षे वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू जसे की कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणीसर देतात व नंतरच्या वर्षी आपणाला हव्या असलेल्या इतर वस्तू देतात. वाण देताना प्रश्न पडतो तो वाण म्हणून काय द्यावे? आपल्या घरात लक्ष्मी कृपा राहावी आणि वाण काय द्यावे हा प्रश्न सुटावा यासाठी या गोष्टी वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. तसेच कोणत्या गोष्टी वाण म्हणून द्याव्या आणि कोणत्या गोष्टी वाण म्हणून देऊ नये ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू हा सौभाग्य अलंकार मानला जातो. उत्तर भारतात कुंकवापेक्षाही भांग भरण्याला अधिक महत्त्व आहे. भांगात सिंदूर भरणे हे सौभाग्याचे लक्षण आहे. कुंकू लावताना भ्रूमध्य आणि आज्ञाचक्र यावर दाब दिला जातो आणि तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो. कुंकवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो. कुंकू हे शक्ती स्वरूप आहे. यामुळे सुवासिनींना वाण म्हणून कुंकवाची डबी किंवा सिंदूर भेट देणे अत्यंत शुभ ठरेल. अनेक धार्मिक कार्यामध्ये तुळशीचा वापर केला जातो. तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते. यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच म्हणजे असते. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे घरात सुखशांतीचा वास असतो. तुळशीमध्ये अनेक औषधीय गुण देखील आहेत. तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढते. यामुळे वाण म्हणून तुम्ही सुवासिनींना तुळशीचे रोप देखील देऊ शकतात. यामुळे तुमच्या घरावरही लक्ष्मीची कृपा ही सदैव राहील. लग्नाच्या वेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रजोडा म्हणतात.
हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते. आरोग्याच्या दृष्टीनेही बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. आपल्या संस्कृतीत देवीलाही हिरवा चुडा चढवला जातो, म्हणून तुम्ही सुवासिनींना बांगड्या भेट देऊ शकता. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते असे सांगितले जाते. मग तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या या सुवासिनींना देऊ शकता. अगदी तुम्हाला जर काचेच्या बांगड्या देणे शक्य नाही झाले तर तुम्ही हिरव्या रंगाचे दोन कडे जरी सुवासिनींना भेट दिले तरी पण चालेल. स्त्री ही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे. या आरशात पाहून लक्ष्मीसारखं सौंदर्य लाभावं असा साज शृंगार महिला करतात. तसेच आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावला जातो. असे म्हणतात की या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशांशी संबंधित समस्या देखील दूर होतात. तसे अचानक धनलाभाची संधीही मिळते. यामुळे सुवासिनींनी वाण म्हणून तुम्ही आरसा देखील भेट देऊ शकता. ते तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरेल. तसेच या संक्रांतीच्या वाणामध्ये तुम्ही स्टीलचे डबे देखील देऊ शकता. पण जेव्हा आपण डब्बा देत असतो तेव्हा डब्बा देताना त्या डब्यामध्ये कोणती तरी वस्तू ही द्यायला पाहिजे. डब्बा तसाच रिकामा आपण वाणामध्ये देऊ नये. मग तुम्ही त्या डब्यामध्ये तिळाचे लाडू देखील देऊ शकता, पण आपल्याला डब्बा रिकामा द्यायचा नाही. तसेच तुम्ही टिकली किंवा शृंगाराचं जे काही साहित्य आहे ते देखील वाणामध्ये देऊ शकता. पर्स देऊ शकता. तसेच कापडी पिशव्या देखील आपण वाणामध्ये देऊ शकता. फक्त काही गोष्टी अशा आहे की ज्या आपण वाणामध्ये चुकूनही द्यायच्या नाही. आपण जर त्या वस्तू वाणामध्ये दिल्या तर आपल्या घरामधील सुख समृद्धी ही निघून जाते असे म्हणतात. मग आपल्याला वाणामध्ये चाकू किंवा सुरी हे चुकूनही द्यायचं नाही, हे देखील आपल्यासाठी चांगलं नाही. तसेच किसनी देखील आपण वाणामध्ये देऊ नये. आपण जी आलं किसण्यासाठी किसनी वापरतो ती किसनी देखील वाणामध्ये देऊ नये असे म्हणतात. तसेच नव्या नवरीची पहिली संक्रांत असते तेव्हा तिच्यासाठी नवीन साडी ही घेऊन जातात. तर यावेळेस आपल्याला काळ्या रंगाची साडी ही चुकूनही न्यायची नाही, कारण की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करत नाही. यावर्षी संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपण काळ्या रंगाची साडी ही नवविवाहित महिलेला द्यायची नाही. मग तुम्ही दुसऱ्या कोणत्या पण रंगाची, पिवळ्या किंवा लाल रंगाची साडी ही देऊ शकता. अगदी हिरव्या रंगाची साडी दिली तरी पण चालेल, पण आपल्याला काळ्या रंगाची साडी ही द्यायची नाही. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या देखील वाणामध्ये द्यायच्या नाही. मग तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या देऊ शकता.
पण आपल्याला काळा रंग यावर्षी वर्ज्य करायचा आहे. जेव्हा पण मकर संक्रांत असते तेव्हा आपण काळ्याच रंगाच्या बांगड्या, काळ्याच रंगाची साडी ही घालत असतो, पण यावर्षी आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.